करतो मी फक्त.
मग घरी कोणी राहायला सांग.
मग आता कशा मला माझ्या माझ्यावरच करताय सासू सासू सुना मिळून लाग.
जा
तुम्ही मदत अशी करताय की.
हॅलो गाईज, कसे आहात सर सर्वजण? मस्त आणि मजेत असाल. आज आपण आपली Home Tour म्हणजे गोव्यामध्ये आम्ही कुठे राहतोय आणि म्हणजे पूर्ण Home Tour आपण करणार आहेत. तर व्हिडिओला तुम्हाला जर आवडत असेल तर काय करा,
सबस्क्राईब करा, लाईक करा और कमेंट करा.
हां तर आपण Home Tour पण दाखवणार आहे. त्याच्यामध्ये काही या दोघी म्हणजे
सासू सुना.
सासू सुना ह्या काही मेनू पण एक एखादा करून दाखवणार आहे, तर ते पण आपण त्याच्यामध्ये ॲड करतोय. पण बेसिकली काय आहे की Home Tour दाखवणं हे मेन हे आहे, म्हणजे मेन आयडिया आहे या व्हिडिओची. तर बघत राहा, तुम्हाला Home Tour दाखवतो.
चलो. हॅलो गाईज, हे बघा आमच्या हॉलची गॅलरी आहे. आम्ही ह्या गॅलरीपासून स्टार्ट करणार आहोत. चलो.
आता काय दाखवणार आहे तू?
हॉल हे बघा आहे आमचा हॉल.
काय लावलं इथं?
फ्रेम वगैरे लावलेले आहेत, आपल्या लग्नातले आहेत. आणि आमचा हा टू बी एच के आहे. चलो अब हम जा रहे हैं किचन में.
तुम्ही का सासू सुना मिळून लागा मला तुम्ही चांगलंच हे करताय. हा चांगलं का मी आलोय का मदत करतोय तर मला माझ्या माझ्यावरच करताय.
जाता धरला जाता धरलाय तुला.
चांगलं का मी मदत करतोय, मी काय केलंय सांगा बरं. सासू सासू सुना मिळून लागा माझ्या अन्याय चालू केलाय. आज मी घरी आहे, म्हणलं मदत करावी बाईच. सासू सुना मिळून
तुम्ही मदत अशी करताय की ते माणसाला पुढच्यावर नकोच आहे
<laughs> मदत.
एवढं आहे इथं होरपिळीला होरपळाय जोगट टाकतो माणूस, होरपळून निघत.
मदत. हा.
ठीक आहे.
त्या अश्विनीला किती भाजलं होतं.
ते कापणे हे का मध्येच पुरी कशी काय आली? कापण्याच्या ऐवजी पुरी आली का मध्ये?
हम्म.
पुरेच खाऊ वाटतंय पुऱ्याचं नाव काय
सासू सुना मिळून लागा मला घेरला होय. असं द्या, खायचं काम करतोय मी फक्त.
मग घरी कोणी राहायला सांगितलं होतं?
आता कशाला घरी राहतोय तो?
ऑफिस नाही आहे तुम्हाला?
आता ऑफिस.
हसते. ध्यान लय होतं मला.
हा.
मला कुठे तुझी सून कुठे गेली असलं आहे ते.
चला चला, कापण्या खायच्या कापण्या खायच्या. इकडं बनवाय चालू झाले, इकडं तळाय चालू झाले, इकडं खायचं चालू झाले.
पचरायच्या कमी आहे
त्याला गॅस वाढला.
थोडासा वाढवावाच लागेल. पचरायच्या कमी आहे, नाही तर कणकण होते सगळं. एकच नंबर, सव्वा नंबर.
दिवाळीत करणार काय अशा?
मग लय करायच्या.
म्हणजे मला एक खायला तर चांगली ती. वा वा, मस्त भाजली बरं का.
आमचा किचन, डायनिंग टेबल आहे, इथं वॉशिंग मशीन आहे आणि किचनची गॅलरी पण दाखवते तुम्हाला या. आणि इथं रोज मोर येऊन बसतो.
हे बघा, ही याची गॅलरी आहे, किचनची गॅलरी आहे आणि खूप सुंदर वाटतं इथं. म्हणजे सकाळचं उठून जर बाहेर आलं ना एकदम भारी वाटतं. हे बघा केवढी गॅलरी आहे. जास्त आमच्या गॅलरीमध्ये म्हणजे आम्ही सकाळचं वगैरे आलो तर येतो, पण हे बघा एकदम दृश्य, पाऊस चालू आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीनं ही किचनची गॅलरी आहे. तर आतमध्ये अजून तुम्हाला दाखवतो की काय काय फॅसिलिटीज वगैरे आहेत ते. चलो बघा मित्रांनो, झाल्यानंतर इथे एक हे टॉयलेट बाथरूम एकत्रच आहे. टॉयलेट बाथरूम आहे, एकत्रच आहे. एकत्र म्हणजे टॉयलेट बाथरूम एकत्र. नंतर आमची नंतर तुम्हाला आमची रूम दाखवतो इकडं. ही आमची रूम आहे. इथं पण एक टॉयलेट बाथरूम. नंतर लगेच हा आमचा पसारा. इथं माझा स्टडी टेबल, इथं बसून मी अभ्यास करतो. आणि भरपूर मेकअपचं सामान पण बरंच इथं आहे, पण ठीक आहे, है ना.
हा.
हम्म. तर बघा इथं आहे. आणि आमची गॅलरी पण तुम्हाला दाखवतो. इथं कपडे वगैरे वाळाय आम्ही ठेवतो. आणि हे आरसा, तुम्हाला ही गॅलरी दाखवतो बघा. बघा ही आमची गॅलरी आहे, म्हणजे ह्या रूमची गॅलरी.
आणि बाहेर बघा पाऊस चालूच आहे.
बघा काही शॉर्ट बट स्वीट कसा तुम्हाला ब्लॉग वाटला ते नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा आणि आ- आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच तुम्हाला अं, गोवामधले चांगले चांगले ब्लॉग बघ बघायला भेटतील. तुला काय बोलायचं आहे?
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
चॅनलला येस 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 भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
पुढच्या ब्लॉगमध्ये.
Thank you.
Bye.